रामकृष्ण हरी फ्रेंड्स, कसे आहात? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मला जत्रेत जायचं आहे, काही सामान आणायचं राहिलं होतं, त्यानंतर राईड्समध्ये पण बसायचं होतं, पण काय बसायला मिळालंच नाही. बघू आज मिळतंय का. तर बरण्या वगैरे आणायच्यात, पाटा आणायचा आहे. तर चला थोड्या वेळाने भेटू, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि Sakhi चॅनलला सबस्क्राईब. नीट जा रे, पळत जाऊ नकोस.
म्हणून
टक इथेच पळायला लागलास.
लावायला गेलेलो सिमेंट, आपली ओळख झाली. उसके बिना कौन ही पहचानता है आपको.
बॅग घेऊन वाकायचं नाही, कमरेवर ताण येतो.
ओके बस.
किती वेळा सांगितलं पण आपल्याला काही समजत नाही.
जाऊ द्या हो, कुठं लक्ष देता एवढं त्याच्यावरती. सोडा.
आज पण रात्री 9 का?
हां,
मेसेज करा.
Yes yes.
हां फ्रेंड्स, सकाळचे 8:30 वाजलेत आणि बहुतेक सासूबाईंची तब्येत ठीक नाही आहे, आईंची. झोपल्यात त्या. चला उठवते आणि त्यांना चहा वगैरे देते. अण्णा पण झोपलेत. आई, ओ आई, उठा, चहा देऊ तुम्हाला? काय होतंय?
थंडी वाजली तेव्हा.
स्वेटर घातलंय का?
हा, घेतलेलं मी.
उठा, तोंड धुवा, चहा देते तुम्हाला. चहा प्या आणि मीठ वगैरे टाकून आंघोळ करून घ्या. उठा.
जरा 5 मिनटं पडेल जरा.
हां ठीक आहे, उठा, मी चहा ठेवते. अण्णा, ओ अण्णा, उठा जरा, चहा करते, तोंड धुवा, चहा प्या. आ हां उठा. आई कुठे आहेत? काय तब्येत ठीक नाही त्यांची, त्या उठल्या नाही. ठीक आहे.
अण्णा, निधूची आठवण आली. निधूची आठवण आली होय. चहा प्यायला पाहिजे होय निधू. <laughs> निधू गेली शाळेला.
मी आले, तुम्ही अजून मोबाईलवरच आहेत.
मेसेज जरा बघतो. विजय सेल्सवाल्यांनी लाईट लावले.
भरपूर गर्दी आहे स्टेशनला. 6 वाजलेत तरी, 6 पण नाही वाजले, 5:30 वाजलेत. ट्रॅफिक जाम. 7:30 8 वाजता काय हालत असेल देव जाणे. हे बघा, इकडून वळवून आतमध्ये घ्या. मी उतरू काय ते गाडी. गर्दी बघा यार, काय गर्दी आहे, एवढी गर्दी.
मस्त लाइटिंग केली आहे ना, भारी वाटतं एकदम. कुठे फिरताय? कुठे फिरताय? ओळखलं का मला? नाही ओळखलं? तुमची सून आहे मी, कविता. त्यांना ओळखलं का? ते गेले त्यांना? कोण आहेत ते? भाऊ आहे. ठीक आहे, ठीक आहे. चला आज चला, आज चला तिकडे.
हा. का?
इथे उभं राहून काय करायचंय? हा हा ठीक आहे. मित्रमैत्रिणींनो, जत्रेतून मी ह्या बरण्या आणल्यात चहा पावडर, साखर, मीठ ठेवण्यासाठी. कारण कसं ते प्लास्टिकच्या आणि दुसऱ्या काचेच्या बरण्या आहेत. म्हटलं हे एकसारखं असेल तर जरा चांगलं होईल ना. सध्या प्लास्टिक जेवढं आहे ते सगळं प्लास्टिक काढून टाकून त्याच्या जागी मातीचे बरण्या किंवा स्टीलचे डबे असं सगळं आता चेंज करायचं आहे. हळूहळू प्लास्टिकला घरातून पूर्ण बाहेर काढायचं आहे. तुम्हीसुद्धा सुरुवात करा, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी प्लास्टिकचे समुद्र तयार नाही होणार. आपण प्लास्टिक वापरणं बंद केलं पाहिजे. लगेच होणार नाही, कारण आपल्या जीवनाचा भाग आहे. हळूहळू आपण नक्की करू शकतो. एका वेळेला दोन दोन कामं बघ ह्यांची.
यांची चिटिंग मस्त चालते हा पण.
हां, इथे मसाजरने मसाज करतायत आणि इकडे महाभारत बघतायत. AI वाला महाभारत का बघता हो तुम्ही? इकडे बघा तर, एवढे त्याच्यामध्ये तुम्ही मग्न झालेत पूर्ण.
छान आहे ते.
रिअल महाभारत नाही आहे ना मग हे
काय मसाजरने फरक पडतो काय?
कोकण आहे.
पडतो.
टेम्पररी.
चला मग मी आता एक कोडं विचारू का जरा 5 मिनिटासाठी तुमचं ते महाभारत बंद कराल काय?
करू ना आम्ही, काय झालं?
हा हा ठीक आहे.
विचार.
तुमचं महाभारत चालतं ते नाही का बस.
हो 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 हो. पांढरा शुभ्र माझा रंग, सुगंधाने परिसर होतो दंग, रात्रीस मी फुलते, सांगा माझे नाव.
हं. रातराणी.
अरे वा, क्या बात आहे, हुशार आहेत.
मग रजनीगंधा बोलतात, रातराणी बोलतात.
आहा, उत्तर दिलं. IQ लेवल वाढत चालली आहे.
मग हुशारच आहे.
माझ्याबरोबर राहून होतोय परिणाम होतोय.
तू माझ्याबरोबर राहून तुझा परिणाम झालाय.
हो काय? हा, असू शकतं. तुम्ही हुशार आहे, तुमच्याबरोबर राहून माझी पण हुशारी वाढली असेल.
हे कसला फेब्रुवारी खर्च तुला पैसे किती दिले होते फेब्रुवारीमध्ये?
हे हिशोब लिहितो, हिशोब. बरं फ्रेंड्स, आजच्या
द्यायचे आहेत फेब्रुवारीत.
किती किती दिले होते तुला
कधी?
हा हा एक मिनिट, एक मिनिट, पहिले
जानेवारीमध्ये?
2200.
शुभरात्री बोलू दे, 2 मिनिटं थांबा. तर फ्रेंड्स, सर्वांना शुभरात्री. शुभरात्री बोला.
शुभरात्री.
शुभरात्री.